सध्या नवरात्रीचा महोत्सव सुरू आहे आणि अशामध्ये प्रत्येक गावांमध्ये काही ना काही उपक्रम राबवले जात आहेत. तसंच Kalamb तालुक्यातील हावरगाव या गावामध्ये नेमकं कुठल्या पद्धतीनं नवरात्र महोत्सव साजरा केला जातोय, आपण कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. एकंदरीतच शारदीय नवरात्र महोत्सव सुरू आहे, काय काय आयोजन केलेलं आहे?
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी हावरगाव नगरीमध्ये शारदीय नवरात्र महोत्सव सुरुवात उत्साहात सुरुवात झालेली आहे. त्यासाठी काल तुळजापूरहून पायी ज्योत आणली, देवीची प्राणप्रतिष्ठापना केली, गट बसविणे म्हणतात त्याला. आजच श्रद्धाताई शिंदे यांचं लव जिहादवर व्याख्यान झालं. उद्या रील स्टारचे तरुणासाठी खास कार्यक्रम आहेत. परवा रक्तदान शिबिर आयोजित केलं. विशेषतः रक्तदान शिबिराला गावातल्या आणि परिसरातल्या जेवढे इच्छुक लोकांनी या देवी मंदिरातच रक्तदान आयोजन केलेलं आहे. तरी सर्वांनी येऊन रक्तदान करावे आणि रक्तदान ही काळाची गरज आहे. मी गावकऱ्यांना आणि सर्व तरुण मंडळांना विनंती करतो, रक्तदानासाठी सर्वांनी सहभाग नोंदवावा. त्यानंतर कीर्तन, भजन, आराध्याची पारंपरिक गाणी होतील. अशा प्रकारे हा उत्सव सुरू आहे.
तर मला सांगा, आज व्याख्यान झालंय, काय एकंदरीत संकल्पना होती या सगळ्या कार्यक्रमामध्ये?
व्याख्यानाची संकल्पना म्हणजे जे हिंदू धर्मामध्ये जो मुलींचा जो परधर्मियांकडे जो आकर्षण आहे त्याच्याबद्दल आम्ही सर्वांनी बसल्याबद्दल तो मुद्दा समोर आला आणि सर्वांच्या विचाराने ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
बरं, एकंदरीत आपल्यासोबत आहे, काय एकंदरीत सांगाल या सगळ्या कार्यक्रमांविषयी?
आपण प्रत्येक वर्षी पुढं घेतच आलेलो आहे.
परंतु यावर्षी जरा युवकांचा सहभाग जरा जास्त सक्रिय आहे, त्याबद्दल कसं काय सांगाल?
नवीन नवीन आता युवक जास्त त्याच्यामध्ये आले असल्यामुळं पॉझिटिव्ह गोष्टी जास्त होतात आणि आम्हाला कार्यक्रम करण्यासाठी जास्त उत्कृष्टता होते.
बरं, एकंदरीत सांगा मला की परवाच्या दिवशी रक्तदान आहे, आज व्याख्यान झालं आहे, उद्या देखील कार्यक्रम आहे, पण एकंदरीतच ही सगळी संकल्पना जी आहे व्याख्यानाची वगैरे, ते एकंदरीतच तुम्ही मंडळ म्हणून किंवा पदाधिकारी म्हणून त्यातले कार्यकर्ते म्हणून काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
आमचं एक मत आहे मंडळाच्या सर्व सदस्यांचं की जी युवा पिढी नेतृत्वात यावी, नेतृत्वातून एक पॉझिटिव्ह घटक निर्माण व्हावा, एक समाजात पॉझिटिव्ह एनर्जी तयार व्हावी आणि समाज एक चांगल्या दिशेकडे जावा. जो समाज आता हिंदू धर्माचं म्हणजे विसरण पडत चाललेलं आहे, हिंदू धर्माचं बऱ्यापैकी आता असं होतं आहे की आपला धर्म सोडून दुसऱ्या धर्माकडे आकर्षित होत आहे, त्यामुळं ते बंद होऊन आपल्या धर्माविषयी प्रेम वाढावं यासाठीच हे सर्व कार्यक्रम आयोजित केले जातात.
मग एकंदरीतच सध्या गावात सुरू आहे, पण या कार्य लोकांकडे किंवा गावकऱ्यांना काय सांगा की कशा पद्धतीने या कार्यक्रमाकडे बघितलं?
माझं एवढंच सांगणं आहे की युवा पिढी हे सर्व कार्यक्रम हातामध्ये घेते. तुम्ही सुद्धा युवा पिढीला सहकार्य करा आणि हे जे कार्यक्रम युवा पिढीनं ठेवलेले आहेत त्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद द्या, चांगल्या प्रतीचा प्रतिसाद द्या. आज लव जिहादवर जे व्याख्यान ठेवलं होतं सन्माननीय श्रद्धाताई शिंदे यांच्या कार्यक्रमाला एवढा प्रतिसाद भेटलेला नाही, पण इथून पुढच्या तरी कार्यक्रमाला गावकऱ्यांनी सहकार्य करावं एवढीच माझी विनंती आहे.
तर एक पाहिलं तर Kalamb हावरगावमध्ये शारदीय नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने भरगच्च अशा कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी 9 दिवस करण्यात आलेलं आहे.